पंचेचाळीस ते पं पंचेचाळीस दिवसात सुरू होणारी व्हरायटी आणि ज्यांनाही असं वाटतंय दिवाळीसाठी आपल्याला झेंडू लावायचा आहे त्यांनी विजेता
हम्म. आत्ता जरी रोप टाकलं तरी ते दिवाळीला येणारच आहे, म्हणजे फुलंच येणार आहे.
आता आता जरी अं, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vikram Jadhav I and B seeds कडून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. परत एकदा आपण विजेताच्या प्लॉटवर आलेलो आहे, पण त्याचं खास कारण म्हणजे जे आता दिवाळीसाठी आपण जे लागवडी करणार आहेत किंवा बुकिंग करणार आहेत त्यासाठी आपण आज खास विजेताचा व्हिडिओ काढणार आहे. तर आपल्यासोबत आपले अं, व्यापारी बंधू आणि शेतकरी बंधू दोघंही आहेत. तर आज आपण त्यांचे थोडंसं त्यांच्याकडून त्यांचं मनोगत ऐकून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अं, काका, तुमचं नाव सांगा.
बाबासाहेब कामाजी भुजबळ, राहणार पाडेगाव फार्म,
अं, राहणार अं, सातारा जिल्हा.
सातारा जिल्हा.
तर ह्या व्हरायटी कोणती नाव सांगा?
विजेता.
I and बी सीडची विजेता.
हं.
तर मी असं ऐकलं की तुम्ही ह्याच्या आधी पण म्हणजे मागच्या सीझनला पण विजेताच लावली होती आणि आता पण तुम्ही ऑलरेडी बुकिंग केलेलं आहे व्हरायटीचं.
हो, विजेताच लावले. बुकिंग केलेलं आहे व्हरायटी.
तुम्ही अशा प्रकारे बुकिंग केलं की तुम्हाला दिवाळीत अं, तोडा सापडायला पाहिजे.
दिवाळी सापडायला तोडा, तिसरा तोडा दिवाळीपर्यंत व्हायलाच पाहिजे ना, होणारच.
याचं गणित असं आहे की महाराष्ट्रातील सर्व अ, झेंडू उत्पादक शेतकऱ्यांसाठी खास व्हिडिओ आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आपण असं गणित ह्यात मांडणार आहे की ज्यांना असं वाटतंय की दिवाळीसाठी आपला आता शक्य नाही बाबा, दिवाळीत आपला तोडा येणं, जर आता नर्सरीत बुकिंग केली तर, पण विजेता हा पंचेचाळीस ते पन्नास दिवसात निघणारा वाण आपण जर गणित केलं तर आजपासून बरोबर नव्वद दिवसावर दिवाळी येते.
नाही नाही होणार. हा. तरी सुद्धा आहे. नव्वद दिवस दिवाळी. बरं.
आपल्याला कोणतीही नर्सरी रोप देते बावीस दिवसात.
हो,
जर गणित केलं तर तुमचा तिसरा तोडा बरोबर दिवाळीच्या सीझनला येतो आणि तिसऱ्या तोड्यात भरपूर माल निघतो.
दिवाळीच्या सीजनला येतोय, बरोबर. हम्म.
आज की काकांनी जसं सांगितलं तिसरा तोडा झालेला आहे आणि त्यांना आठ हजार काडीत किती मिळाले?
अकराशे किलो.
अकराशे किलो उत्पन्न मिळालं एका तोड्यात,
अकराशे ते बाराशे किलो, म्हणजे इथलं धरून बाराशे किलो झाला.
इथलं धरून बाराशे किलो. तर एकच गणित सिंपल आणि सोपं, ज्या पण शेतकऱ्यांना झेंडू उत्पादक शेतकऱ्यांना असं वाटतंय की दिवाळीसाठी आपल्याला लेट झालंय बाबा,
नाही नाही, लेट झालेलंच नाही.
तुम्ही तुमचं गणित सांगा, कारण की भुजबळ काकांनी आत्ता चार दिवसापूर्वी नर्सरीत जाऊन रोप बुक केलंय, बरोबर?
बुक केलेलं. हो.
तर थोडीशी घाई करा, महाराष्ट्रातील प्रत्येक नर्सरीत विजेता हे रोप तुम्हाला उपलब्ध आहे, प्रत्येक दुकानात हे तुम्हाला बियाणं उपलब्ध आहे. आणि जरी महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात आपले I N B सीडचे प्रतिनिधी काम करत आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांना विचारा, ते तुम्हाला रोप उपलब्ध करून बियाणं उपलब्ध करून देण्याचा पूर्ण प्रयत्न करतील. काका, व्हरायटी बद्दल थोडंसं सांगा, तुम्हाला काय वाटलं?
व्हरायटी तुमच्या सगळ्या म्हणजे लालमध्ये जर बघितलं तर ह्या तुमच्या विजेतासारखी दुसरी व्हरायटीज नाही. कमीत कमी हे सहा ते पाच ते सहा दिवस हाय असं फुल राहते.
म्हणजे आता माझं दुकान बी आहे, मी दुकानावर बी वापरतो आणि ते हाराची क्वालिटी म्हणजे हार बी टिकून राहतात चार तीन दिवस तर काहीच होणार नाही, म्हणजे सुकल्यासारखं सुद्धा फुल दिसणार नाही तोडल्यानंतर तीन दिवस.
तुमचा हाराचं सुद्धा दुकान आहे, म्हणजे तुम्ही हारासाठी पण हा झेंडू वापरता.
हा, तोच वापर.
दुसरी गोष्ट, आता जसं सांगितलं की माझ्या मते लागवडीपासून पाऊस चालू आहे
हा.
हो, लागवडीपासून.
आणि तुम्ही सांगितलं की एक महिना तर खाली पाणी
पाणी
पाणीच
साचूनच होतं,
पाणीच होतं.
होतं, पाणी द दलदलच सगळे.
तरी करप्याचा अटॅक खूप कमी आहे, खूप एकदम कमी आहे.
कमी, खूप कमी. हा.
फुलाची किपिंग क्वालिटी, जसं की हे फुल आहे,
हे फुल एकदम घट्ट, म्हणजे अजिबात फुलाला काय म्हणजे ही तोडच नाही म्हणजे दुस-
म्हणजे जरी तुम्ही आज आम्ही एक कंपनीचे प्रतिनिधी म्हणून किंवा एक शेतकऱ्याचा अनुभव म्हणून पण आपण हे सांगू शकतो की पंचेचाळीस ते पं पंचेचाळीस दिवसात सुरू होणारी व्हरायटी, आणि ज्यांनाही असं वाटतंय दिवाळीसाठी आपल्याला झेंडू लावायचा आहे त्यांनी विजेता
हम्म. आत्ता जरी रोप टाकलं तरी ते दिवाळीला येणारच आहे, म्हणजे फुलच येणार आहे.
आता आता जरी बियाणं टाकलं नर्सरीत तरी दिवाळीला फुल मिळणारच आहे.
टाकलं तरी फुल मिळणारच आहे, एवढी गॅरंटी.
हे भगव्याचं झालं. असंच सेम आपल्याच इंडस कंपनीची यज्ञा म्हणून एक व्हरायटी येते जी पिवळ्यामध्ये येते, याचं पण गणित सेमच आहे. पंचेचाळीस ते पन्नास दिवसात सुरू होणारी व्हरायटी आहे. ज्यांनाही पिवळा झेंडू करायचा आहे दिवाळीच्या तोड्यासाठी त्यांनी यज्ञाचा वापर करावा, आणि ज्यांना भगवा करायचा आहे ते तर तुमच्या पुढे पूर्ण प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकता व्हरायटी कशी आहे आणि काय आहे.
आणि विजेता स्टोर नाही.
चालेल, धन्यवाद काका.
धन्यवाद.